चौदा पंधरा मध्ये विविध प्रकारचे अभिलेखच ठेवले नाही त्यांनी आणि त्याची रक्कम उचलून घेतली रेकॉर्ड. पालिकेने दोन हजार चौदा मध्ये वाउचरच्या माध्यमातून करोडो रुपये प्रदान केल्याचे म्हणजे ट्रान्झॅक्शन केल्याचे आढळले आम्हाला. वाउचरचे वाउचर जे आहे ऑडिट रिपोर्टरनी शेरे मारलेले तसे अभिलेखे रेकॉर्ड नंबर नुसार कोणतेही उपलब्ध नाही आणि नुसतं कोऱ्या रकमा कामासाठी दिला त्या पूर्ण कामा आणि त्याची कोणत्याही कंत्राटदाराची माहिती नाहीये व कोणत्या कोणत्या बाबीसाठी त्यांनी पेमेंट केलं हे बी कळायला मार्ग नाही. त्याचे तुम्हाला खालील प्रमाणे लिस्ट बांधकाम अभिलेखे बांधकाम कामासाठी अभिलेखे दिलेली रक्कम तीन कोटी पंचेचाळीस लाख सत्तावीस हजार चौवेचाळीस रुपये एवढी दिली. त्यांचा कोणत्याही रेकॉर्डला मेंटेन नाहीये. कोणाला दिली, कशाच्या माध्यमातून दिली, कुठे दिली. रस्ता अनुदान दिलेली रक्कम एक कोटी अठ्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्तावीस रुपये आहे, त्याचा पण कुठं रेकॉर्ड मेंटेन नाहीये. दुसरं दरी सुधार योजना दिलेली रक्कम एकोणपन्नास लाख पंच चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणपन्नास रुपये, याचाही कुठेही रेकॉर्डला वाउच मेंटेन निविदा नाहीये, कुठं बिल बिल नाहीये, कोणतं कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव नाहीये. स्वच्छता निधी दिलेली रक्कम सतरा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे सतरा रुपये एवढे आहे, त्याचा कुठंच मेंटेन नाहीये, कुठंच same procedure as it is. वाहन दुरुस्ती खर्च भाडे दिलेली रक्कम तीन लाख सतरा हजार चारशे रुपये, कुठंच नाव नाही, नुसतं वाउचरवर विड्रॉल केलेले आहे. वाहन इंधन दिलेली रक्कम नऊ लाख नव्वद हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये, सेम फंडा, कुठेच वाउचर नुसतं वाउचरवर विड्रॉल केले, बाकी कुठंच काही हे नाहीये. सीएम सीएफ फंड, आता सीएफ फंड आम्हाला कळालाच नाही, पण सीएफ फंड दिलेले मंजूर दोन कोटी चोपन्न लाख सत्तावन्न हजार चौऱ्याण्णव रुपये. आमदार फंड दिलेली रक्कम तेरा लाख साठ हजार रुपये, याचंही सेम प्रोसिजर, वाउचर नाहीये, काहीच नाहीये, कुठे रेकॉर्डला मेंटेन नाही, निविदा नाहीये. तेरा वित्तीय आयोगानुसार दिलेली रक्कम एक कोटी बारा लाख बेचाळीस हजार नऊशे एक रुपये, याचं सेम, कुठे रेकॉर्ड मेंटेन नाहीये, कुठं पावती नाहीये, कुठं काहीच नाहीये. दोन हजार चौदा निवडणूक खर्च दिलेली रक्कम एकोणचाळीस लाख ब्याऐंशी हजार नऊशे बावीस रुपये, सेम, कुठेही त्यांच्याकडे वाउचर नाहीये, कुठं बिल नाहीये, कुठं काहीच नाहीये, कुठं कंत्राटदाराचं नाव नाहीये, नुसतं पेमेंट केलं. आणि वेतन भत्ते पेन्शन शिक्षक दिलेली रक्कम एक कोटी सत्तर लाख शहाऐंशी हजार नऊशे एकाहत्तर रुपये, सेम प्रोसिजर, कुठे वाउचर नुसतं विड्रॉल आहे, कुठं काही दिलेली नाहीये, कुठं काहीच नाहीये. ग्रंथालय ग्रंथालयामध्ये दिलेली रक्कम एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चाळीस रुपये, सेम प्रोसिजर, वाउचर विड्रॉल, बाकी काहीच पत्र उपलब्ध नाही. आणि जिथं कागदपत्र उपलब्ध असून त्यात किती भ्रष्टाचार असेल याची कल्पनाच करू शकत नाही आपण. आणि एका वर्षीचं बजेट जे आहे नगरपालिकेचं चारशे कोटी आहे आणि मागील दोन हजार बावीस पासून ऑडिट रिपोर्टच नाहीये. म्हणजे खांडेकर साहेब आल्यापासून तीन चार वर्षाचा ऑडिट रिपोर्टच नाही, चार चारशे कोटी म्हणजे बाराशे कोटी रुपये गेले, कसे खर्च केले हे कोणालाच माहिती नाहीये. आणि आता तर महानगरपालिका झाल्यापासून ऑडिट रिपोर्ट कमीत कमी टेन पर्सेंट तर वाढला असेल, फिफ्टी पर्सेंट ट्वेंटी पर्सेंट तर वाढला असेल, पाचशे कोटी तर झाला असेल. ते ऑडिट रिपोर्टच नाही अजून, मग ते कसा घोटाळा कसा काढायचा आम्ही?
हे हे तेरा चौदाचे ऑडिट रिपोर्ट हे फक्त कागदपत्र आढळले नाही, म्हणजे स्पष्ट क्लिअर क्लिअर कट घोटाळा आहे, शंभर टक्के घोटाळा आहे.
शंभर टक्के
आणि ज्याचे कागदपत्र आहे आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणजे एखादी वस्तू दोन रुपयाची दहा रुपयाची असली ती एक रुपयाची वस्तू, तो पण तो भ्रष्टाचार आहे. तो तर आज स्पॉट पंचनामा केल्यानंतर तो वेगळा नुसतं याचे पेमेंटचं विड्रॉल केलं कागदपत्रच नाहीये. असा एवढा मोठा महानगरपालिकेचा घोटाळा आहे. आणि चौदा पाणी पुरवठा किरकोळ दुरुस्ती सबमर्सिबल पंप बसवले, दिलेली रक्कम चौदा लाख सत्त्याण्णव हजार चारशे सात रुपये. कुठं सबमर्सिबल बनव बसवले जालना शहरामध्ये हे कुठंच माहिती नाही, कुठंच नोंद नाही, कुठं स्पॉट नाही, कुठं पंचनामा नाही, कुठंच रेकॉर्ड मेंटेन नाही, पण पेमेंट केलेलं व्हाउचर नाही. विविध लिलाव, मंगळ बाजार, रविवार बाजार, बुधवार बाजार, महात्मा फुले मार्केट, घाणेवाडी मासे लिलाव, मिनी रेल्वे, सायकल स्टँड, दुर्गा माता यात्रा यात्रा मोती तलाव, मासे रक्कम दिले रक्कम दिलेली रक्कम आहे फक्त, पण अभिलेखेमध्ये कुठंच उल्लेख नाहीये रक्कम किती दिली आणि काय दिली.
त्या सगळ्यांचा लिलाव करण्यात आला,
लिलाव करण्यात आला, नुसतं लिहून दिलं, लिलाव करण्यात आला रक्कम, पैसे पैसे नगरपालिकेत जमाच नाही झाले, रेकॉर्ड पण नाही.
नगरपालिकेत पैसे जमा नाही झाले आणि रेकॉर्ड पण नाही,
तातडीने टँकर पाणी पुरवठा केल्याचे भाडे दिलेली रक्कम एक कोटी, म्हणजे तातडीने ज्यावेळेस आपल्याला दुष्काळ असतो तातडीने आपल्याला टँकर भाडे पुरवायचे असते तर टँकर मध्ये दिलेली रक्कम जे एक कोटी टँकर भाडे एक कोटी चोवीस लाख एक हजार आठशे नऊ रुपये हे रुपये दिले, याचे कुठेही रेकॉर्ड मेंटेन नाही, काही रेकॉर्ड नाही.
नऊ
पंधरा बाबीचं बिलकुल रेकॉर्ड मेंटेन नाही. मग स्वच्छता निधी ब्याऐंशी लाख एक्क्याण्णव हजार आठ अठ्ठ्याऐंशी रुपये, याची सेम रेकॉर्डला मेंटेनच नाही कुठं अभिलेखेमध्ये, कुठं काही वाउचर नाही, कुठं निविदा नाही, कुठं काहीच नाही, नुसतं पेमेंट केलं विड्रॉल झाले वाउचर नाही. वरील दोन वर्षात चौदा पंधरा दोन हजार सोळा अभिलेखात रेकॉर्डच उपलब्ध करून न दिल्यानं जवळपास चौदा कोटीच्या वर रुपया रुपयाचा घोटाळा आम्हाला निदर्शनास दिसलेला. वाउचरच उपलब्ध नाही त्यांचे, रेकॉर्ड उपलब्ध नाही त्याचे, वाउचर फक्त पेमेंट विड्रॉल केलं पण रेकॉर्डच उपलब्ध नाही, निविदा नाही, शासकीय नियम प्रमाणे नाही, काहीतरी कागदपत्र तर पाहिजे ना, काही रेकॉर्ड झालं पाहिजे.
रेकॉर्ड
याची चौकशी स्थापन याच्यामध्ये सविस्तर सविस्तर गुन्हा दाखल करावा आणि ईडी आणि सीबीआयच्या ईडी आणि भ्रष्टाचाराचे जे आहे का पीएमएल ऍक्ट नुसार कारवाई करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पंधरा सोळा पुजारी दीपक पार्वतीबाई दत्त
नाही, आमची मागणी अशी आहे की सदरील प्रकरणी सखोल चौकशी करून याच्यामध्ये पीएमएल ऍक्ट अगर लागत असेल, भ्रष्टाचार झालेला असेल, हा पीएमएल ऍक्ट पीएमएल ऍक्ट कसा आहे, शासनाने त्याला चौकशी स्थापन करून जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि सरकारने त्यांना वर्ग करावा तो ईडीला आणि सीबीआयला, तेव्हा तो चौकशी होईल.
हे लक्षात
पण आम्हाला सरकारच त्याच आहे, चौकशी कशी करणार? पण आमचं म्हणणं आहे भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये तक्रार केलेली आहे, कमीत कमी ऍटलिस्ट अँटी करप्शननी याच्यामध्ये तक्रार करावा, महाराष्ट्राच्या लेवलला गुन्हा दाखल करून घ्यावा, चौकशी करून याच्यामध्ये सविस्तर जे जे दोषी असेल, राजकीय माणूस दोषी असेल, प्रशासकीय अधिकारी दोषी असेल, कंत्राटदार दोषी असेल, त्यांच्यावर कारवाई सदरील जे नियम आहे योग्य ते कारवाई झाली पाहिजे.
खूप सपोर्ट केलं होतं, तरी सुद्धा त्याच्यात त्या विषयात काही फरक पडलेला दिसला नाही. सविस्तर म्हणण्यासारखं असेल तर पस्तीस लाखाची लिमिट ही नगरपालिकेला खर्च करण्याची असते, पण एक कोटी नऊ लाख रुपये नगरपालिकेने खर्च केले निवडणुकीचा खर्च म्हणून. आणि ते पण कसे केले मी तुम्हाला सांगतो. पहिला पहिला मुद्दा, मंडप, आसन व्यवस्था, विद्युत व्यवस्था, चहा पाणी भोजन, व्हिडिओ चित्रीकरण यासाठी नगरपालिकेने साठ लाख ब्याण्णव हजार सहाशे अकरा रुपये खर्च केले. आता हा विचारण्यासारखी गोष्ट आहे की चहा पाणी भोजन मंडप आणि आसन आणि विद्युत व्यवस्थेसाठी एवढे रुपये लागतात का? साठ लाख रुपये, सिक्स्टी लॅक्स. नंबर दोन, पुन्हा एकदा व्हिडिओ चित्रीकरणासाठी म्हणून तिथं लिहिलेलं आहे सहा लाख अकरा हजार फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओ चित्रीकरणासाठी सहा लाख अकरा हजार एकशे एक रुपये खर्च करण्यात आले. तिसरा पॉइंट, आणि निवडणुकीला लागणारे साहित्य, सीसीटीव्ही कॅमेरे, संगणक, डिश टीव्ही, अजून भरपूर काही गोष्टी त्या किरायाने घेतल्या. त्याचा किराया जवळपास बेचाळीस लाखच्या वर यांनी दिलेला आहे, झेरॉक्स काढणे वगैरे या सगळ्या मुद्दा. तर पहिला त्याच्यामध्ये पॉईंट असा आहे, त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे तेवीस संच किरायाने घेतले, चार कॅमेऱ्याचे तेवीस संच किरायाने घेतले. आठ हजार रुपये प्रति दिवस हा त्या किराया त्या संचचा किराया होता. त्यासाठी त्यांनी पूर्ण दहा लाख चोवीस हजार रुपये खर्च केले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा किराया, खरेदी नाही, किराया. नंबर दोन, संगणक किरायाने घेतले, कम्प्युटर त्यांनी किरायाने घेतले, त्याचा खर्च कसा दाखवला? सहा संच दहा दिवसासाठी तीन हजार रुपये प्रति दिवस किरायाप्रमाणे, त्याचे झाले एक लाख ऐंशी हजार. पाच संच पाच दिवसासाठी तीन हजार प्रति दिवस प्रमाणे पंच्याहत्तर हजार दिले. पाच संच दिवसासाठी तीन हजार प्रति दिवसाप्रमाणे तीन लाख दिले. एकूण त्यांनी कम्प्युटरवर किरायावर खर्च केले पाच लाख पंचावन्न हजार रुपये. त्यानंतर त्यांनी स्कॅनर सुद्धा किरायाने घेतला. त्यांनी पाच नग स्कॅनर किरायाने घेतले तीस दिवसासाठी एक हजार प्रति स्कॅनर किराया दिला, त्याचा खर्च झाला दीड लाख रुपये. पुन्हा त्यांनी दोन नग पाच दिवसासाठी घेतले, एक हजार प्रति दिवसाप्रमाणे दहा हजार रुपये खर्च झाला. आता एलईडी टीव्ही, आपल्या प्रत्येकाच्या घरात एलईडी टीव्ही आहे, त्याचा किराया त्यांनी किती दिला? एक नग घेतलं वीस दिवसासाठी तीन हजार रोज प्रति दिवसाच्या प्रमाणे साठ हजार रुपये दिले. पुन्हा दोन नग घेतले दोन दिवसासाठी तीन हजाराप्रमाणे बारा हजार रुपये दिले एलईडी टीव्ही साठी.
हा ठेकेदारचं नाव बोथरा सप्लायर्स म्हणून आहे. चौदावा केंद्रीय वित्त आयोग चौदावा केंद्रीय वित्त आयोग या निधीतून नगर परिषद जालनासाठी घन कचरा व्यवस्थापनासाठी वाहन खरेदीची मंजुरी देण्यात आली होती. ती वाहन खरेदीची मंजुरी आयुक्तालय औरंगाबाद आणि जिल्हाधिकारी ऑफिस दोघांनी दिली होती. त्याची मंजुरी होती अडीच कोटी रुपयाची, दोन कोटी पन्नास लाख रुपयाची. त्याच्यामध्ये गाड्या लिहून दिल्या होत्या, कोणत्या गाड्या कोणते वाहन खरेदी करायचे आहेत, त्याचा सविस्तर टेबल आम्ही दिलेला आहे. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर हातगाड्या बासष्ट खरेदी करायच्या होत्या, ऑटो टिप्पर घंटा गाडी सोळा खरेदी करायची होती, तीन चाकी पेडल रिक्षा सत्तावीस खरेदी करायची होती, डंपर प्लेसर नऊशे नऊ चार खरेदी करायचे होते, कंटेनर तेहतीस खरेदी करायचे होते, कॉम्पॅक्टर सोळा तेरा एक, व्हॅक्युम एम टी एमटीआर एक, मिनी लोडर एक, असे एकूण या गाड्या खरेदी करून दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा मंजुरी मिळाली होती. पण त्याच्यामध्ये एक विषय घेतो, घंटा गाडी खरेदी करताना घंटा गाडी खरेदी करताना कोणत्याही विशिष्ट ब्रँडची निविदा मागवता येत नाही, हे नियमाचे नियमबाह्य आहे. तुम्हाला निविदा मागवायची असेल तर कॉम्पिटेटिव्ह ब्रँड सोबत घ्यावे लागतात, पण नगरपालिकेने फक्त टाटा एस नावाने या ब्रँडच्या नावाने निविदा मागवली, त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह रेटचा फायदा झाला नाही. जे टाटा एस म्हणेल ते पैसे आपल्याला द्यावे लागले, नगरपालिकेला द्यावे लागले, कॉम्पिटिशनचे भाव आपल्याला मिळाले नाहीत. दुसरी गोष्ट, ह्या टा ह्या टाटा एस घंटा गाडी गाड्या या वाहन विकणाऱ्या परवाना धारका कंपनीकडनंच घेऊ शक घेऊ शकतो आपण. पण महानगरपालिकेने सॉरी त्यावेळेच्या नगरपालिकेने आश्चर्यचकित चकित रूपाने बॉडी बनवणारी कंपनी ओझोन एन्व्हायरोटेक पुणे, ती जी घंटागाडीची बॉडी बनवते कचरा संकलनासाठी, तिच्याकडनंच खरेदी केली. सोळा घंटा गाड्या त्यांच्याकडनंच खरेदी केल्या. ते पण सोळा घंटा गाड्या गाड्याची एकंदरीत किंमत हो घंटागाडीची ऐंशी लाख छत्तीस हजार तीनशे बावन्न ही मंजूर झाली होती. त्यांनी खर्च केले पंच्याण्णव लाख एकतीस हजार दोनशे, म्हणजे जवळपास चौदा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये अठरा पॉईंट साठ टक्के जास्त दराने त्या कंपनी कंपनीला देण्यात आले. निविदा मागवताना, स्पर्धात्मक निविदा मागवताना कमीत कमी दराची निविदा पास करणे हे नियम आहे, तरी सुद्धा एकाच ब्रँडची गाडीची निविदा मागवून त्याला अठरा पॉईंट साठ टक्के जास्त दरात पैसे का देण्यात आले हे कळण्यापलीकडचं आहे. म्हणजे कंपनीसोबत पण यांचे साटेलोटे आहेत का?